विधानसभा निवडणुका जसजशा जवळ येऊ लागल्या तसं राज्यातल्या नेत्यांच्या टीकेची पातळी घसरत चालली आहे. शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांवर टीका करताना विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची जीभ घसरली आहे. महायुतीचं सरकार म्हणजे तीन तिघाडा काम बिघाडा आहे अशी टीका वडेट्टीवार यांनी केली आहे. याआधी शिंदेच्या शिवसेनेचे संजय गायकवाड आणि भाजप खासदार अनिल बोंडे यांनी राहुल गांधींवर टीका करताना वादग्रस्त विधानं केली होती. त्यानंतर vijay waddetivar यांचीही जीभ घसरली.
काल परवा इव्हेंट सुरू होता, लाडकी बहीण, फार जोरात इव्हेंट. मधामध्ये रॅम्प लावला जातो 200 फुटाचा आणि हे नाचे त्या रॅम्पवर जातात तिघेही. कधी कधी कोणी रुसतो, बारामतीवाला रुसतो तर कधी Nagpur वाला. हे तीन तिघाडा काम बिघाडा असं हे सरकार.
हेच vijay waddetivar पूर्वीचे शिवसैनिक, त्यानंतर ते नारायण राणे यांच्याबरोबर त्यांनी पक्षत्याग केला, नारायण राणे यांच्या सोबत गेले. नारायण राणे आता भाजपात आहेत, त्यांनी आणखी 2 वेळा पक्ष बदलण्याचा प्रयत्न केला विजय वडेट्टीवारांनी. आणि vijay waddetivar काय आहेत तर त्या ठिकाणी निवडून आलेल्या काँग्रेसच्या खासदार यांनाच जर आपण विचारलं तर खरा विजय वडेट्टीवारांचा चेहरा लोकांसमोर येईल. त्यामुळे मी त्याच्यावरती जास्त बोलणं योग्य वाटत नाही.